नमस्कार मित्रांनो, आज आपण करटुले हुडकण्यासाठी जात आहोत मित्रांनो. कुठे बाजारामध्ये मिळतात का? कारण अं, हे जे करटुले आहेत फक्त पावसाळ्यामध्येच उपलब्ध होतात मित्रांनो. बघूया आपण आता मिळतात का. हे पाहू शकता मित्रांनो, आपण करटुले हुडकण्यासाठी तरोडा नाका येथे आलो आहोत. हे पाहू शकता, करटुले तर सापडले नाहीत मित्रांनो येथे. हे पाहू शकता, भाजीचा भाजीपाला आहे बाकीचा, करटुले नाहीत.
आपण आता भावसार चौकामध्ये आलो आहोत.
यांच्यापाशी आहेत का विचारू. परंतु करटुले आहेत का? हे पाहू शकता, इथं पण करटुले नाहीत मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण भाजीपाला आहे परंतु करटुले नाहीत मित्रांनो इथे. हा मित्रांनो, एका गाड्यावर आपण विचारून बघू येथे. या येथे आजोबा आहेत, परंतु करटुले काही दिसत नाहीत मित्रांनो. हे पाहू शकता, या एक गाड्यावर विचारून बघू आपण, आहेत का करटुले? करटुले आहेत का? हे पाहू शकता मित्रांनो, येथे पण नाहीत. या एका गाड्यावर मित्रांनो विचारून बघू आपण. हे पाहू शकता, भाजीपाल्याचा गाडा आहे. पण तू करटुले नाहीत का? करटुले कामून ठेवत नाही. असं हे पाहू शकता मित्रांनो, सर्व भाजीपाला आहे परंतु करटुले नाही तिथे. पाहू शकता, करटुले हुडकत हुडकत मित्रांनो आलो आहोत. हे पाहू शकता, या जागी आम्हाला करटुले सापडले आहेत. हे पाहू शकता. कधी दिल्या? हा,
झालं आता असं जमतात का असे? त्याच्यातलं बी काढायचं आणि भाजी करायची, एक नंबर भाजी होती.
अच्छा अच्छा, हे कुठून माळामधून आणतात काय? कस पाव द्यायला?
देतो की आता थोडे झाले त्याच देतो. पन्नास रुपये देऊ का तुम्हाला?
हा हो.
पन्नास रुपयाचे देऊ का?
हे पाहू शकता मित्रांनो, आता फक्त थोडेच राहिलेले आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, आपण पन्नास रुपयाचे करटुले घेतलेले आहोत.